मुलं उच्च शिक्षित झाली आणि त्यानंतर आईवडील जर अडाणी असतील तर त्याचीसुद्धा महाराष्ट्रात वेगळीच परिस्थितीसुद्धा निर्माण व्हायला लागलेली आहे. अंत्यसंस्कार करायचे असेल तर करा, नाहीतर मृतदेह फेकून द्या, पण आम्हाला उगीच त्रास देऊ नका. तुम्हाला आम्ही उपचार द्यायला सांगितले नव्हते, असं वक्तव्य मृत पित्याच्या परदेशात शिकणाऱ्या आणि आलिशान आयुष्यात जगणाऱ्या पोटच्या मुलीचे आहेत. हे ऐकून कोणालाही धक्का बसेल, पण पुण्यात काही वर्ष बँक मॅनेजर म्हणून काम केलेल्या मूलचंद शर्मा यांच्या मृत्यूनंतर हा काळीज पिळवटून टाकणारा प्रकार घडलेला आहे. अधिक माहितीनुसार मूळचे कर्नाटकातील निपाणी परिसरातील असणारे मृत मूलचंद शर्मा हे पुण्यात काही वर्ष बँक मॅनेजर म्हणून काम करत होते. त्यांचे दोन्ही मुले आता परदेशात उच्च पदावरील नोकरी करतात. मुलगा दक्षिण आफ्रिकेत तर मुलगी कॅनडात नोकरी करते. काही दिवसांपूर्वी शर्मा यांना अर्ध अर्धांगवायूचा झटका आला होता, पण यावेळी त्यांचे मुले त्यांना भेटण्यासाठी आली नव्हती. नंतर त्यांची देखभाल एक कंत्राटी कामगार करत होता. त्यानंतर नागरमुनोळी येथील पांडुरंग कुंभार यांच्या रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले होते. पण या कर्मचाऱ्याचे कंत्राट संपल्याने तो शर्मा यांना सोडून निघून गेला होता. ते ज्या लॉजवर होते त्या लॉज मालकाने या संदर्भातील माहिती चिकोडी पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी शर्मांना ताब्यात घेतले, सरकारी रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना त्यांच्या त्यांचा एका आठवड्यापूर्वी मृत्यू झाला होता. या संदर्भातील माहिती त्यांच्या मुलाला कळावी यासाठी पोलिसांनी त्यांच्या दोन्ही मुलाला फोन लावण्याचा प्रयत्न केला. दरम्यान खूप प्रयत्न केल्यानंतर पोलिसांचा त्यांच्या त्यांच्या मुलीशी संपर्क झाला, पण मुलीकडून सकारात्मक प्रतिसाद आला नाही. तुम्हाला आम्ही माझ्या वडिलांना उपचार द्यायला सांगितले नव्हते. अंत्यसंस्कार करायचे असेल तर करा, नाहीतर मृतदेह फेकून द्या, आम्हाला उगीच त्रास देऊ नका, असं वक्तव्य त्यांच्याच मुलीनं केलेलं आहे. या प्रकारासाठी आपल्याकडे शब्दच नाहीत.